नमस्कार, मी Shri Vasant Dnyandev More, B S C B Ed, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. विषय गणित. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून कोणत्याही संख्येचा वर्ग सोप्या पद्धतीने कसा काढायचा हे सविस्तरपणे पाहूया. मित्रांनो, आपणाला एक ते दहाचे वर्ग हे पाठच असायला पाहिजे. एकचा वर्ग एक गुणिले एक बरोबर एक, दोनचा वर्ग दोन गुणिले दोन बरोबर चार, तीनचा वर्ग तीन गुणिले तीन बरोबर नऊ, चारचा वर्ग चार गुणिले चार बरोबर सोळा, पाचचा वर्ग पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस, सहाचा वर्ग सहा गुणिले सहा बरोबर छत्तीस, सातचा वर्ग सात गुणिले सात बरोबर एकोणपन्नास, आठचा वर्ग आठ गुणिले आठ बरोबर चौसष्ट, नऊचा वर्ग नऊ गुणिले नऊ बरोबर एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग दहा गुणिले दहा बरोबर शंभर. आता आपण ज्या संख्येच्या पुढे म्हणजेच एकक स्थानी झिरो आहे अशा संख्येचा वर्ग कसा काढायचा ते पाहूया. उदाहरण एक, वीसचा वर्ग बरोबर प्रथम एकक स्थानची संख्या शून्य आहे ती डबल शून्य घ्या. दशक स्थानची संख्या दोन आहे म्हणजेच दोनचा वर्ग चार घ्या, म्हणून वीसचा वर्ग बरोबर चारशे. आता या पद्धतीने दहा ते शंभर या संख्येचे वर्ग तुम्ही काढा. दहा ते शंभर या संख्येचे वर्ग पुढीलप्रमाणे: दहाचा वर्ग शंभर, वीसचा वर्ग चारशे, तीसचा वर्ग नऊशे, चाळीसचा वर्ग सोळाशे, पन्नासचा वर्ग दोन हजार पाचशे पंचवीसशे, साठचा वर्ग छत्तीसशे, सत्तरचा वर्ग एकोणपन्नासशे, ऐंशीचा वर्ग सहा हजार चारशे, नव्वदचा वर्ग आठ हजार शंभर आणि शंभरचा वर्ग दहा हजार. आता आपण ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच ही संख्या असल्यास त्या संख्येचा वर्ग कसा काढतात ते पाहूया. उदाहरणार्थ पंचवीसचा वर्ग बरोबर किती? प्रथम एकक स्थानच्या पाचचा वर्ग पंचवीस लिहा. आता दशक स्थानचा अंक दोन आहे, त्याच्यानंतरचा अंक तीन यांचा गुणाकार करा, म्हणजेच दोन गुणिले तीन बरोबर सहा, म्हणून पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस आहे. या पद्धतीने आपण पुढीलप्रमाणे संख्याचे वर्ग काढूया.
पाचचा वर्ग पंचवीस, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, पस्तीसचा वर्ग बारा पंचवीस, पंचेचाळीसचा वर्ग वीस पंचवीस, पंचावन्नचा वर्ग तीस पंचवीस, पासष्टचा वर्ग बेचाळीस पंचवीस, पंच्याहत्तरचा वर्ग छप्पन पंचवीस, पंच्याऐंशीचा वर्ग बहात्तर पंचवीस, पंच्याण्णवचा वर्ग नव्वद पंचवीस, एकशे पाचचा वर्ग एकशे दहा पंचवीस, एकशे पंधराचा वर्ग एकशे बत्तीस पंचवीस व एकशे पंचवीसचा वर्ग एकशे छप्पन पंचवीस. याचप्रमाणे आपण एकक स्थानी पाच असणाऱ्या अनेक संख्याचे वर्ग काढू शकतो. आता आपण संख्येच्या एकक स्थानी तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ अशा संख्या असल्यास त्याचे वर्ग कसे काढतात ते पाहूया. उदाहरणार्थ बावीसचा वर्ग. बावीसमधील एकक स्थानचा अंक दोनचा वर्ग चार घ्या. नंतर त्याच्या अगोदर झिरो घेऊन झिरो चार लिहा. त्यानंतर दोनचा वर्ग चार घेऊन येणारी संख्या चारशे चार घ्या. आता दोन गुणिले दोन गुणिले दोन बरोबर आठ घ्या. आता चारशे चार अधिक ऐंशी बरोबर बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी असा येतो आणि तो आहे. तेवीसचा वर्ग बरोबर प्रश्नचिन्ह. तेवीस या संख्येमधील तीनचा वर्ग झिरो नऊ घ्या. नंतर दोनचा वर्ग चार हा झिरो नऊच्या अगोदर ठेवून येणारी संख्या चारशे नऊ लिहा. आता तेवीसमधील दोन गुणिले तीन आणि तेवीसचा वर्ग दोन म्हणजेच दोन तीन दोन यांचा गुणाकार बारा ही संख्या येते. चारशे नऊ अधिक बारा, नऊच्या खाली झिरो लिहा. यांची बेरीज म्हणजेच तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस आहे. चोवीसचा वर्ग बरोबर किती? प्रश्नचिन्ह. चोवीसमधील चारचा वर्ग हा सोळा, चोवीसमधील दोनचा वर्ग हा चार, हा सोळाच्या अगोदर लिहा म्हणजेच चारशे सोळा.
आता चोवीसमधील दोन गुणिले चार गुणिले दोन बरोबर गुणाकार करून सोळा ही संख्या येते. चारशे सोळामध्ये अधिक सोळा आणि शेवटी झिरो लिहा आणि बेरीज करा, म्हणजे चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर येईल. सव्वीसचा वर्ग बरोबर प्रश्नचिन्ह. सव्वीस म्हणजे सहाचा वर्ग छत्तीस, यात सव्वीस म्हणजे दशकच्या जागील दोनचा वर्ग चार हा छत्तीसच्या अगोदर लिहा, बरोबर चारशे छत्तीस. यात दो सव्वीसमधील दोन आणि सहा यांचा गुणाकार करा आणि त्याचा वर्ग दोन आहे म्हणून दोनने गुणा, म्हणजेच दोन गुणिले सहा गुणिले दोन बरोबर सहा दोन बारा, बारा दोन चोवीस ही संख्या खालीलप्रमाणे चारशे छत्तीस अधिक चोवीस यांची बेरीज सहाशे शहात्तर, म्हणून चोवीसचा वर्ग सहाशे शहात्तर आहे. सत्तावीसचा वर्ग बरोबर किती प्रश्नचिन्ह. सत्तावीसमधील सातचा वर्ग एकोणपन्नास, यात सत्तावीसमधील दोनचा वर्ग चार येतो म्हणून एकोणपन्नास अधिक चार चार जोडा म्हणजेच चारशे एकोणपन्नास. यात दोन गुणिले सात गुणिले दोन यांचा गुणाकार अठ्ठावीस म्हणजेच चारशे एकोणपन्नास अधिक दोनशे ऐंशी बरोबर सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस आहे. अशा पद्धतीने अठ्ठावीसचा वर्ग बरोबर प्रश्नचिन्ह व एकोणतीसचा वर्ग बरोबर प्रश्नचिन्ह म्हणजेच अठ्ठावीस व एकोणतीसचा वर्ग वरील पद्धतीप्रमाणे काढा. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.